तर नमस्कार मंडळी, Aapalo Manus YouTube चॅनलच्या नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर मंडळी, हल्लीच केलेल्या व्हिडिओत खूप कमेंट्स इले की याचो पार्ट 2 दाखव. तर आज त्याचोच आम्ही पार्ट 2 बनवूक जातो, माझं कोकणचं गाव मोगरणे. चला तर मग आमच्या बरोबर तुम्ही पण आमच्या गावाचा आनंद घ्यावा.
बायगो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
आपण मागच्या व्हिडिओत बघितलेलो आमच्या वाडीतील खालचो परिसर, आता आपण जातलो आपल्या वरच्या वाडीचो परिसर बघू. चला, आपण आता उभे असो आपल्या मध्यवर्ती ठिकाण रुमडावर आणि ही आता नारळ पोपळीची झाडा आणि ह्या पहिलाच दिसतात आपल्या सानूचा घर.
मामा येतो
जादू वर जाऊन वाटच बघता ती बघा. पाऊस पण मोठा येत आहे बघा. आता आपण सानूच्या घराकडे जरा थांबाया. आम्ही सानूच्या घराकडे पोहोचलो आणि पाऊस सुरू झालोय बघा. याच्या खाली दिसता तर आपल्या पप्प्यादाचा घरा बघा. आता इथून पुढे जायचो रस्ता, आता हे ना आपण वर जातलो. तर थोडा वेळ पाऊस इलो म्हणून आपण थांबाया 2 मिनिटं. जादू पण आमचं बघा बसलो. आम्ही जय जय जातो थंय पाटणा जादू आमचो असतलोच. आयुष बोललो की आता त्यांच्या घराकडे जाऊया आणि थांबाया. थोडं थोडं पाऊस पण कमी झालो हा. आणि आता ही काहीतरी वसरेकडे काहीतरी करतात, बघूया आपण
चल ये, चल लवकर. ह्यांचा काय हो चालू असता. ए काय नाही.
काय करतात.
ए काय या
ही पळाली. हे बघा काहीतरी शाईचं ह्या कल्याण या हे असं काय करीत असतात. जादू पण वर चढलो बघा.
जादू is our personal bodyguard.
आता ह्या असा मातीचा घर, आमच्या वाडीत 3-4च मातीची घरं आता रवली आहेत, त्यापैकीच ह्या एक मातीचा घर आता. आणि आता आम्ही ह्या पावळेतनं चलतो.
गणपतीसाठी
बघा कविश कसं लपलो हा. मस्ती करतात सगळी
आलो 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 आलो. आता गणपती 38 दिवस राहिले, 38.
तिकडे ती.
हो.
हे बघा, ह्या असा आयुषचा जुना घर मातीचा आणि आता तिकडे त्यांनी बांधल्यानी सध्या रवतात त्या घरात. ह्या त्यांचं नवीन घर आहे बघा.
हो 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 हो.
तुम्ही कधी अशी मातीची घरा बघितलास की नाही कमेंट करून सांगा. हे बघा, हे असत नागोबा आयुष कविशने जमवलेले. दर नागपंचमीच्या दिवशी असे सगळ्यांच्या पाठचे उचलून आणतात ती.
ही बघा, ही पण बाजूबाजूक सगळी घरं असत. ह्या आमच्या आजीच्या नाना याचं घर. ही आयुषची तुळस. आणि एक दाखवचा खास म्हणजे हे बघा, ह्या जर लावलेला ते का आऊ असं म्हणतात, तर कंप्लीट झाल्यावर ह्यो लावतात. हे बघा, ही फुलवलेली बाग यांची. आता आपण पुढे जाऊया.
हे आमचं
तर आपण असं आयुषच्या नवीन घराकडे. आणि हे समोरचे दोन असत ते दिसतात ते नळ आहेत. आणि हयली लोक सगळी ह्या नळाचाच पाणी नेतात. वरून जर डायरेक्ट डोंगरातनं पाणी येतं तर ह्या नळात येतं डायरेक्ट. हे बघा, प्रत्येकाचे पाईप असत. हे बघा, हे असे प्रत्येकाच्या घरापर्यंत नेलेले आहेत. सर्वत्र हिरवेगार वातावरण आहे बघा. आणि ह्यो थोडं थोडं बाहेर पाऊस पडता. ह्या असा नानाईचं घर. आता पुढे जाऊया. ह्या आपल्या मंदार दादाचा घर हा. हे बघा,
हो का?
काका नाही आहेत वाटतं, काकी हा. हे बघा, ह्यांच्या घराकडे सगळे लाकडी खुर्चे बनवलेले आहेत. हे बघा, 1 2 3 4 आणि आतमध्ये 2 आहेत.
आहे ना काका होय. हा.
काकी या, काका खाली गेले आहेत. बरी हो, वरती जाऊन येतो बाहेर. हे गावाच हो आमच्या. आता जाऊया वरच्या घरांकडे. ह्यो जो रस्तो जाता तो खाली परत रुमडाकडे मिळतो. हे बघा, 2-3 रस्ते आहेत. कविश आमचो मस्ती करता. हे आता आपण पोचलो आपल्या भाई काकांच्या घराकडे. आणि हे बघा, ते दरवर्षी अशी वृक्षारोपण करतच असतात. हे आता त्यांनी नारळ आणलेले आहेत. हे काजी आणि सुपारीची झाडं आहेत.
सुपारी.
हे बघा, ह्या त्यांचा घर हा.
एक मारायची.
सगळा सुळसुळा झाला. आणि ह्याच्याच समोर आमच्या दीपक काका म्हणजे ओमकारचा घर. आपण आता बघूया.
दर्शन हनुमान
हे बघा, ह्या असा आमच्या ओमकारचा घर.
आता आपण याच रस्त्याने जाऊया वर. अजून 3-4 घरं रवली आहेत, ती पण बघूया. आता खालून आपण वर इलो. ह्या असं आमच्या मम्मीचं घर इकडे.
लाईट चालू आहे.
यांनी ही फुलवलेली झाडं वेगवेगळी. मम्मी बसली हा. काय गे बसलो? मम्मी हे बघा बसली हा. आता आपण पुढच्या एका जाऊया. या बघा, ह्या असा उदय काकांचं घर. तर उदय काकांच्या घराच्या बाजूक दाखवचा म्हणजे त्यांनी ही केलेली अळी, वेगवेगळ्या प्रकारची याच्यात झाडं होती बघा. खयली भाजी हा ही तुम्ही सांगा. आणि ह्यो जो दिसता तेका माटव म्हणतात आमच्या भाषेत. याच्यावर असे वेली पूर्ण रवान ते धरतले मस्तपैकी. हे बघा, ही तर तुमका माहिती असतात. हे सगळं तुम्ही कमेंटमध्ये सांगा या भाज्यांची नावं काय आहेत ती. आणि या पुढचा घर हा, थंय आपली अष्टमी होता. आमच्या अष्टमीच्या व्हिडिओतनं तुम्ही बघशातच. हे बघा, आपल्या निलेश काकाचं घर आहे हा. सध्या हय कोण रवत नाही म्हणून हे असं झालं सगळीकडे रान. आता साफ करतले थोड्या दिवसांनी. आणि ही उदय काकांनीच हे केलेली काजीची रोपं होती बघा, काजू. आणि इकडे यांनी फणसाची या रोजच घातले नाहीत बघा आठळे. तर ह्या असा आपला शेवटचा आणि एकदम टोकाचा घर म्हणजे आपल्या शिवा काकांचा. बघा, ह्या पण बंद असता, ते आता थोड्या दिवसांनी येतीत. ते जरी मुंबईत राहत असले तरी त्यांचा येणं जाणं या सुरूच असता गावात. तेव्हा गाडी वगैरे ते हय ठेवून जातात. हे बघा, पहिली माई आजी असताना हय रवायची.
तो आवाज.
खाली यांच्या घराच्या खालीच व्हाळी वाहता ही बघा. आपण आता वरती जाऊया, तुमका एक चांगलो भारी स्पॉट दाखवतोय मी. ह्या शिवाकाकांच्या घराच्या समोरचा निसर्गरम्य वातावरण.
आणि ह्यो आपल्या काकीन विणलेलो घरटो असा, तिनं आपल्या स्वतःच्या कलाकृतीत साकारलेलो आहे ह्यो. तुमका ह्यो आवडलो की नाही नक्की सांगा. आणि आता आपल्या वाडीतील सगळी घरं पुरी झाली. आता आपण जाऊया आपल्या वरच्या नेक्स्ट स्पॉटवर. चला, शिवकाकांच्या घराकडनं ह्या रस्त्यानं आपण वर इलो आणि हय दिसतात आपल्याक दोन रस्ते. ह्यो जो रस्तो हा तो आपलो जाता वेताळगडाकडे आणि आता आपल्याक जाऊचा ह्या रस्त्याक. चला, आता आपण आपल्या स्पॉटकडे पोचलो आणि ह्या असा आमच्या वाडीतील तळा. ह्याच्यात आमका कंटाळ इलो की आम्ही हय पोहाक वगैरे येतो. हे बघा पूर्णपणे भरला. ह्या बघा कसा वाटला या तुमका या नक्की सांगा. हे बघा हे त्याचं या आणि पूर्णपणे पाणी वर इला. हय पोहाक खूप मजा येता. आम्ही दरवर्षी गणपतीत तर येतो आणि कधी मधी कंटाळ इलो तरी इकडे येतो. हे बघा, तर या तळ्याच्या बाजूक एक ही भाजी रुजली हा. ही रानभाजी, हिका म्हणतात अळू. ह्याचा तेरा, आम्ही त्याका तेरा म्हणतो, तर मस्त लागता भाकरीवर खाऊ. तुम्ही कधी या खालाच की नाही या नक्की सांगा. आणि आमचा तळा कसा वाटला याही सांगू विसरा नको.
सरळ गेलो आतमध्ये. क्रॉस जाऊ क्रॉस.
आता आपण जाऊया आपल्या घराकडे आणि व्हिडिओ थांबवूया. चला तर मंडळी, असो काही होतो आजचो आमचो व्हिडिओ. आमचा मोगरणे गाव तुमका आवडला की नाही या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलो माणूस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर बाय बाय.